आम्ही तोडू देणार नाही. देणार नाही, देणार नाही. तपोवन परिसरातील झाडं आम्ही तोडू देणार नाही.
देणार नाही, देणार नाही.
एकाही वृक्षाची कत्तल होणार नाही.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तपोवन इथं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी घातलेल्या घाटाच्या विरोधात, म्हणजेच 1800पेक्षा जास्त झाडांच्या होणाऱ्या कत्तली विरोधात निषेध आंदोलन तसंच आलिंगन आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर नाशिककर म्हणून नाशिक महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तसंच महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आम्ही ही भूमिका घेऊन आमच्या नाशिकच्या ऑक्सिजन असलेल्या तपोवनातील झाडं आम्ही तोडून देणार नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणणाऱ्या तुकाराम महाराजांचे वैचारिक वारसदार आम्ही आहोत. त्याचप्रमाणे ज्या श्रीरामांच्या नावाचा जोगवा मागून भारतीय जनता पक्ष सत्तेत आला, त्या रामांच्या विचारांना देखील तिलांजली देण्याचं काम मुख्यमंत्री किंबहुना कुंभमेळा मंत्र्यांनी केलेलं आहे. कुंभमेळा मंत्री म्हणजे मुँह में राम बगल में कुल्हाडी अशीच अवस्था एकंदर या मंत्र्यांची झाली आहे. वृक्षप्रेमी, पशुप्रेमी, पक्षीप्रेमी किंबहुना सर्वच नाशिककर कुंभमेळ्यात कोणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्नशील आहेत. पण कुंभमेळा मंत्री तसंच नाशिक महानगरपालिका प्रशासन वेगळ्या भूमिकेत आहे. याच्या निषेधार्थ आलिंगन आंदोलन तपोवन इथं करण्यात आलं. या आलिंगन आंदोलनादरम्यान एक प्रार्थना देखील करण्यात आली की गिरीश महाजन यांनाच पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर घालून फिरण्याची वेळ येऊ नये आणि अशा झाडांच्या कत्तली करू नये, अशी श्री रामांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. निषेध म्हणून आज जर वीरप्पन जिवंत असता तर भारतीय जनता पक्षानं त्याला राष्ट्रपती देखील केलं असतं. अशीच काहीशी भूमिका देखील नाशिकच्या बाबतीत फडणवीस सरकारची दिसते. आंदोलनावेळी हिरामन नाना वाघ, कॉम्रेड राजू देसले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख प्रफुल्ल वाघ, महानगर प्रमुख विकी गायधनी, संविधान गायकवाड, निलेश गायकवाड, मंदार दिवरे, नितीन काळे, प्रेम भालेराव, सनी ठाकरे, गणेश सहाने, चेतन सोनवणे, संजय पांगारे, सचिन शिंदे, विक्रांत सूर्यवंशी, निलेश घोलप आदी उपस्थित होते.
शिवस्नेह, जय जिजाऊ, जय श्रीराम. सरकारच्या माध्यमातून जी 1800 झाडं तोडण्याचा घाट या ठिकाणी घातला गेला होता, त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आलिंगन आंदोलन आत्ता झालेलं आहे. महाजन साहेब, श्रीरामचरणी आमची प्रार्थना आहे, तुमच्यावर अशी वेळ येऊ नये. अशा झाडांच्या कत्तली करून तुम्हालाच ऑक्सिजन सिलेंडर पाठीवर लावण्याची वेळ येईल. अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही निर्माण करताय. हा सगळा वणवा तुमच्या विरोधात पेटल्या जाईल. 1700-1800 झाडं कत्तल करणारे तुम्ही मंत्री, तुम्हाला थोडी तरी लाज शाबूत असू द्या.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाशिक महानगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाशिक महानगरपालिका प्रशासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अतिरेकी कारवाई करणारे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हुकुमशाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.